कथा आहे श्री स्वामी समर्थ कृपेची अनुभूती. सोनाली आणि समीरला आली प्रचिती. त्या दिवशी समीर आणि सोनालीचं पुन्हा एकदा जोराचं भांडण झालं. निमित्त होतं सोनालीच्या क्रेडिट कार्डचं प्रचंड बिल. समीर चिडून म्हणाला, पैसे काय झाडाला लागतात का? रोज रोज इतका उधळपट्टीचा खर्च कशाला? सोनालीही रागाने म्हणाली, मग तू एवढ्या मोठ्या कंपनीत एवढ्या मोठ्या पदावर असून काय उपयोग? पैसा कमवायचा म्हणजे काय फक्त साठवायचा आहे का? खर्च करायला नको का? पैसा काय चाटायचा आहे? दोघांचं भांडण तापलं. खरं म्हणजे समीर आणि सोनाली हे दोघंही मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेले. समीरने खूप अभ्यास करून, कष्ट करून मोठ्या पदावरची नोकरी मिळवली होती. दोघंही नितांत स्वामीभक्त होते. पण वारेमाप खर्चामुळे घरात पैसा पुरेनासा झाला होता. सोनल आणि समीरचं जीवन बाहेरून चमचमीत दिसत होतं. महागडी कार, मोठमोठे शॉपिंग मॉल्समध्ये खरेदी, ओ टी टीची भरमसाठ सबस्क्रिप्शन, भव्य पार्ट्या, असं सगळं बाहेरच्या लोकांना दिसत होतं. पण आत मात्र रोजचं भांडण, तणाव, पैशाची कमतरता. शेवटी समीर कंटाळला. मनाला शांती हवी म्हणून एके दिवशी ते दोघे जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात गेले. तिथं त्याला वातावरण अगदी शांत, प्रसन्न वाटलं आणि त्याचवेळी त्याची ओळख एका जोडप्याशी झाली. ते जोडपं दिसायला अगदी साधं, साध्या कपड्यांत, साधं वागणं. पण थोडा संवाद साधल्यावर समजलं, ते एका मोठ्या उद्योग समूहाचे मालक होते. त्यांच्या कंपनीचे कितीतरी मोठे युनिट्स, कोट्यावधींचा व्यवसाय. समीरला आश्चर्य वाटलं. तो स्वतः श्रीमंती दाखवण्याच्या नादात जगत होता आणि इथे खरंच करोडपती असलेलं जोडपं अगदी साधा राहत होतं. त्याने उत्सुकतेने विचारलं, तुमच्याकडे इतकं सर्व काही आहे, इतकी संपत्ती आहे, तरी तुम्ही इतके साधे का राहता? ते जोडपं शांतपणे हसले आणि म्हणाले, समीरजी, श्रीमंती ही फक्त पैशात नसते. आम्हाला स्वामीची कृपा आहे. आमच्याकडे भरपूर आहे, पण श्रीमंती दाखवण्यात सुख नसतं. खरं सुख हे परोपकारात आहे, दानधर्मात आहे. आम्ही पैशाचा वापर इतरांना मदत करण्यासाठी करतो. जगाला दाखवायची गरजच नसते, कारण खऱ्या समाधानाचं मूल पैशाने नाही, तर वाटण्यातून मिळतं. त्यांचे शब्द समीरच्या मनाला भिडले. त्याने तो अनुभव सोनालीसोबत शेअर केला. महागडी कार विकून त्यांनी साधी गाडी घेतली. ओ टी टीची दहा दहा सबस्क्रिप्शन बंद करून साधं टीव्हीचं रिचार्ज केलं. फाजील खर्च थांबवून साधं मितव्ययी जीवन स्वीकारलं. आणि बघता बघता घरातला तणाव नाहीसा होऊ लागला. वाद कमी झाले, पैसा पुरू लागला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या मनात समाधान नांदू लागलं. आता सोनल आणि समीर फक्त स्वतःच सुखी नाहीत, तर इतरांना देखील सांगतात, भपकेबाज राहण्यापेक्षा साधेपणात जगणं म्हणजे खरी श्रीमंती. दाखवण्यापेक्षा खरंच श्रीमंत होणं म्हणजे परोपकार करणं. आणि यामध्येच खऱ्या सुखाचा खजिना दडलेला आहे. सदभक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्हाला आलेला श्री स्वामी समर्थांचा अनुभव कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.